चंद्रपूर महानगरपालिकेत आज अत्यंत नाट्यमय घडामोडी घडल्या. महापौर आणि उपमहापौरांच्या पदग्रहण सोहळ्याची अचानक घोषणा करण्यात आल्याने शहरातील राजकीय वातावरण पुन्हा तापले असून मुनगंटीवार जोरगेवार वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. भाजप नेते आदा सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकार परिषद संपताच तातडीने पदग्रहण सोहळा पार पडणार असल्याची घोषणा केली. या घोषणेनंतर भाजप कार्यकर्ते तसेच मुनगंटीवार समर्थक नगरसेवक मोठ्या संख्येने महानगरपालिकेत दाखल झाले. सोहळ्याची तयारीही झटपट करण्यात आली, त्यामुळे राजकीय वर्तुळात या निर्णयाची जोरदार चर्चा सुरू झाली. दरम्यान, शहराचे स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांना या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यात आले नसल्याचा आरोप करत जोरगेवार गटाच्या तब्बल 16 नगरसेवकांनी पदग्रहण सोहळ्यावर बहिष्कार टाकला. कार्यक्रमाची माहिती अचानक मिळाल्यानंतर जोरगेवार समर्थकही महानगरपालिकेत पोहोचले आणि जोरगेवारांना का बोलावले नाही असा सवाल उपस्थित करत नाराजी व्यक्त केली. या प्रकारामुळे मनपाच्या राजकारणात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून दोन्ही गटांतील मतभेद आणखी तीव्र झाल्याचे चित्र दिसून येत आहे. मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यातील वादाचा हा आणखी एक नवा अध्याय मानला जात असून याचे पुढील राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ठीक आहे, जाऊ द्या, काही अडचण नाही. ते भारतीय जनता पार्टीवर टीका करणारे लोक आहे. पार्टी याची नोंद घेईल. त्यांना निमंत्रण दिलं होतं, त्यांना काय करायचं ते करू दे, काही अडचण नाही. ठीक आहे, बोलवलं नसेल मला माहीत नाही. हा कार्यक्रम घाईघाईनी करण्यात.
उपस्थित आहे, मात्र आपण त्याच्यातून त्या सभात्याग केला आहे, तो का बरं, नेमकं कारण काय?
चंद्रपूर भारतीय जनता पक्षाचे नेते, स्थानिक आमदार, या निवडणुकीचे प्रमुख आदरणीय किशोरभाऊ जोरगेवार यांना निमंत्रण न दिल्यामुळे आम्ही वॉकआउट केलं. आम्ही आमचे जे आमदार आहे त्यांना का बरं निमंत्रण दिलं नाही म्हणून, तर ते म्हणाले की बा नाही दिलं जा, म्हणून आम्ही शेवटी 16 नगरसेवकांनी वॉकआउट केलं. आम्ही भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक म्हणून आम्ही महापौरांना मतदान केलं. भारतीय जनता पक्षाचे 24 नगरसेवक आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणानुसार कोणत्याही आमदाराचा अशा पद्धतीने अपमान कदापि आम्ही सहन करून घेणार नाही.
पुढे पुढे
निमंत्रण आम्हाला महापौरांकडून किंवा महापौरांच्या सोबत जे कोणी असेल त्यांचे पदाधिकारी त्यांच्याकडून येणं अपेक्षित होतं माननीय आमदार साहेबांना.
पुढची भूमिका काय असणार आहे भाऊ?
पुढची भूमिका या महानगरपालिकेमध्ये काम करण्याची आमची पुढची भूमिका राहणार आहे. आजचा प्रसंग टळला आमचा, पण यानंतर महानगरपालिकेत आम्ही काम करू, मेहनतीने काम करू.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।